हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर भात कापणीला सुरुवात झालेली आहे, पहिला दिवस आहे. काल सगळी जमवाजमव केलेली आहे आणि आज फायनली शेतात आलो सात वाजता आणि एक दळा कापून झालेला आहे. जिथे हिरवं लोंब आहे ते आपण कापलेली नाही, ते आपण तशीच ठेवलेली आहे. आणि कुळीसुद्धा पेरायला स्टार्ट झालेले आहेत. आणि आता ऊन म्हणजे आता वाजले असतील एक अकरा एक वाजले असतील, पण एक दळा झाला आहे आणि आता झोडून पण होतोय भात. आणि बघू जसं जमेल तसं. आणि आता कडप पण सुकायला टाकत आहोत. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. कोकणात आत्ता मोठ्या प्रमाणात भात कापणी आहे. पाऊस नाही आहे ते एक चांगलं आहे, त्याच्यामुळे लोकं पटपट पटपट कामं करतात. आणि आपण मशीनवर भात जोडणार असो, तुम्ही मशीन बघितलीच असाल, पण यावेळी पण मी तुम्हाला दाखवणार आहे मशीन कशा प्रकारे आहे. त्याच्यामुळे आपला पहिलं कसं पेंडी बांधायचो, त्याच्यानंतर झोडायचो, खूप वेळ जायचा. आणि मेन म्हणजे कसं मशीनवरती पटकन काम होतं, दोघं तिघं तिघं जणं मशीनवरती इझिली भात झोडू शकतात. फक्त काय लो ज्या काही आपल्या पेंड्या असतात म्हणजे थोडक्यात कौला करायच्या छोट्या छोट्या आणि त्या मशीनजवळ आपल्याला जसं पाहिजे तशा पूर्ण झोडून घ्यायच्या. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. आ तर चला सगळेजण हाका वगैरे मारतात, कामाला स्टार्ट करूया. जेवढं मला काही व्हिडिओ बनवता येईल तेवढं मी बनवणार आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. बघा पद्धती कशा असतात, काय असतात, कोकणातला कशा प्रकारे भात कापला जातो, काय जातो. तर चला डायरेक्ट तुम्ही व्हिडिओज बघा कशा पद्धतीने भात वगैरे आपल्याला झोडणार आहोत ते, तर बघा.
तर फायनली बघा सकाळपासून एवढं झालेलं आहे म्हणून उशिरा जा चालू केलं, म्हणजे अर्धी पट्टी झाली आहे. आणि मध्ये जो हिरवा भात आहे ना तो तसाच आपण ठेवलेला आहे. आणि इकडे सेटअप पूर्ण लागलेलं आहे मशीनचं. आता हे थोडं दळा कापून झाला की डायरेक्ट मग इकडे झोडायला घेणार. सो पहिलं कसं माहिती आहे का, पूर्ण आपण भात कापून घेणार आहोत, त्याच्यानंतरच झोडायला थोडं स्टार्ट करणार आहोत. कारण की कसं जर भात जर जमलेला असेल ना तर पटकन मग झोडता पण येतं. झोडायला काय वेळ नाही लागत, पण कापायला वेळ लागतो, कारण की बोटून बसून कापावं लागतं यासाठी. आणि ओली तसं बघायला गेलं ना तर जमीन फार ओली आहे, त्याच्यामुळे आता आपण थोड्या वेळाने याच्यामध्ये हे पण टाकणार आहोत, कुळीत टाकणार आहोत. काही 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 जणांनी कुळीतसुद्धा टाकलेला आहे, तो रुजला आहे सुद्धा. पण आता मस्तपैकी ओली आहे जमीन, तर कुळीत रुजायचे चान्सेस जास्ती आहेत, तर आपण कुळीत टाकणार आहोत. आणि पाऊस तर काही अजून जाणार नाही, त्याच्यामुळे बऱ्यापैकी पाऊस भेटेल कुदाला आणि कुळीत खूप चांगलं होईल. तर मी तुम्हाला दाखवते बघा, हे जे तुम्हाला तुकडे पडलेले दिसतात नाही बघा, तर हे सगळे आहेत ना त्या किडीने तुकडे केले आहेत. जर अजून दोन तीन दिवसात जरी भात कापला नसता ना तर हे सगळं असं सगळं खाली पोलकाट पडलेलं तुम्हाला दिसलं असतं. त्याच्यामुळे किडीने सगळी वाट लावली आहे, त्याच्यामुळे आपल्याला काप कापण्यासाठी भाग पडला आहे. त्याच्यामुळे हे बघा आतमध्ये बघा, हे बघा हे असे तुकडे असतात ना, तर कीड पूर्ण तुकडे काढते बघा. आणि किडीला टाईम नाही लागत, एका दिवसात एका रात्रीसुद्धा पूर्ण भात पूर्ण हे करून टाकते, त्याच्यामुळे आपल्याला कापावं लागतं भात. आणि ह्यावेळेस आपला जो भात आहे ना तो बऱ्यापैकी आहे, म्हणजे पोलकाट फार कमी आहे आणि दाणा चांगला आहे. तर पूर्ण इकडे सेटअप लागलेला आहे बघा.
अजून दोन शेत आपल्याला कापायचे आहेत. हे आता ते म्हणजे पहिलं शेत कापायला घेतलेलं आहे. सो सकाळपासून कापलेलं आहे आणि आत्ता जे ऊन पडतं आहे ना ते कोवळं आहे, त्याच्यामुळे काय एवढं हे नाही. सो नंतरचं बारा नंतर जे जे ऊन पडतं ना, खतरनाक ऊन पडतं, एकदम कडक कडक. त्याच्यामुळे आपण बऱ्यापैकी अर्धा दळा तरी कापून झालेला आहे, अर्धा आता कापणार आहोत राहिलेला. सो थोडं थोडं काम करणार आहोत. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर ही आहे मशीन, सगळं ताडपत्री वगैरे अंथरून ठेवलेली आहे. सो थोड्या वेळाने नंतर कापायला स्टार्ट करणार. सो डायरेक्ट आता मी तुम्हाला थोड्या वेळाने भेटते जेव्हा आपण स्टार्ट करू तेव्हा. तर भात कापून झालेला आहे, आता ना झोडायचं काम चालू आहे. बघू शकता तुम्ही घरचे सगळे झोडतात. आणि जिथे हिरवा आहे तिथे आम्ही तसंच ठेवलेला आहे भात, तो नंतर कापणार जेव्हा तयार होईल तेव्हा. आणि आता जो काही पेंढा पडतोय तो म्हणजे त्याला म्हणतात तर कडप बोलतात, तर कडप आता सुकवायला टाकतात. म्हणजे जो काही पेंडा आहे ना तो, आणि ते आता कुळीत पण पेरणी आहे, कुळीत पेरणी झाल्यावरती त्याच्यावर पेंडा टाकणार. आणि कुळदाला एवढा काही पाऊस वगैरे लागत नाही, ओलावा जरी असेल ना त्याच्यावरती कुळीत होऊन जातो. आमच्या साईडला काही जणांनी पेरलं आहे, मी ते पण तुम्हाला दाखवते, अक्षरशः रुजलं पण लगेच. तर अशा प्रकारे ना कुळीत पण आता टाकला गेला आहे बघा, टाकते बघा मम्मी तिकडे कुळीत. आणि अजून आपली दोन शेतं आहेत कापायची मेन म्हणजे ह्या साईडला ना इकडे टाकले ते पण तुम्हाला दाखवते, रुजलेलं आहे ते. तर अशा पद्धतीने काम चालू आहे. आता ना उपजे नं ऊन पडायला स्टार्ट झाले एकदम, जे कोवळं ऊन आता कमी झाले, पण जे मेन ऊन असतं ना ते आता लागायला स्टार्ट झाले, त्याच्यामुळे काम पटापटा चालू आहे आपलं. आणि मशीन आहे त्याच्यामुळे पटकन काम होतं. तर आता एका साईडला भात नेला जातो आणि तिथला जो झोडलेला भात आहे तो इकडे आणला जातो आहे कडप टाकायला, कारण की कबुतरं वगैरे आहेत ना कुळीत ठेवत नाहीत, त्याच्यामुळे ना आपण त्याच्यावरती हे टाकल्यानंतर पेंडा टाकल्यानंतर म्हणजेच कडप टाकल्यानंतर आहे ना चांगला कुळीत वरती येतो, पटकन येतो गारवा भेटल्यामुळे. आणि हा सगळा दवावरती होतो, हा जो कुळीत आहे ना सगळा दवावरती होतो. सो आजचा पहिला दिवस आहे आपला भात कापणीचा. अजून दोन उद्याचा दिवस वगैरे जाईल, बघू कसं काम होईल तसं, कारण की संध्याकाळ झाली ना की पाऊस पण उठतो. सो जेवढं होईल तेवढं आपण आज करणार आहोत. सो मी थोडं थोडं जेवढं मला शूट करता येईल तेवढं मी करेन. तर आपली सगळी घरचीच माणसं आहेत. आज ह्या वर्षी आम्ही अजिबात माणसं केलेली नाहीत, कारण ना सगळीकडे माणसं आहेत, म्हणजे प्रत्येकाची भातं तयार झाली. सो जो तो आपल्या भातामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला माणसं नाही मिळाली, पण आपण सगळी घरचीच आहोत. सो घरची जण आपण सगळे जमून भात करत आहोत. सो थोड्या वेळाने मी तुम्हाला परत भेटते, आता काम करायला जाते. तर इथे जे तुम्हाला दिसते ना बघा, हे सगळं कुळीद आहे. तर यांचं भात लवकर झालेलं आमच्या शेजारचेच आहेत, म्हणजे शेताच्या साईडचं आहे. तर त्यांचं बघा कुळीद पटकन रुजलासुद्धा आहे. म्हणजे कुळीद हा असा आहे ना की त्याला जास्ती काही पाऊस नाही लागत, थोडा गारवा आणि सकाळचा पडणारा जो काही दव असतो त्याच्यावरती कुळीद होऊन जातो. तर बघा पटकन रुजलेला आहे.
आणि आपण आता आज टाकले, आपलं पण तीन ते चार दिवसांनी पटकन येईल. ओलावा खूप असतो, पण आता ह्याच्यामध्ये पाणी खूप मोठ्या प्रमाणात असतं जमिनीमध्ये जिरलेलं, त्याच्यामुळे कुळीत पटकन होतो. आणि बघा सगळीकडे मस्तपैकी रुजले, अर्धा भात त्यांनी कापले, अर्धा कापलेला नाही आहे. तर अशा प्रकारे बघा कुळीतसुद्धा ह्या दिवसांमध्ये टाकला जातो. हे बघा मस्तपैकी. आणि जरी ह्याच्यावरती ना पाय वगैरे पडला किंवा तुडवलं ना तरी हा कुळीत चांगला होतो, म्हणजे म्हणजे मरत वगैरे अजिबात नाही. आणि आता काय काय ना बघा मस्तपैकी मोडसुद्धा यायला लागले. तर हे कुळीत आता रुजायला स्टार्ट झालेलं आहेत. सो चला आपले आता हे पण चालू आहे. हे जे समोरचं शेत दिसतं ना ते आपलंच आहे, ते अजून कापायचं आपल्याला. पहिलं जे कापलेलं आहे ते झोडायचं काम चालू आहे. तर फायनली ना आपलं झालेलं आहे, म्हणजे एक दोन कौला फक्त आहेत ज्या जोडायच्या आहेत, बाकी ह्या दे ह्या शेतातलं सगळं झालेलं आहे. आणि कौली बघा अशा प्रकारे कौला सुकत घालतात, जिथे कुठे जागा मिळेल ना तिथे अशा कौला सुकत घालतात असं. आणि तिथे आपण कुळीत पेरल्या शेतामध्ये, त्याच्यावर पण घालावं लागतं, ते बघा तिथे घातलेलं आहे. सो ऑलमोस्ट अकरा अकरा नाही आहे. सो फायनली आपलं एक शेत आहे ना ते झालेलं आहे, थोडंसंच बाकी आहे, बारीक बारीक सहा ते सात कौला बाकी आहेत. सो घरचे सगळे झोडतात बघा. आणि आता जे काही भात आपण म्हणजे मशीनवरती झोडलेलं आहे ते आता भरायचं आहे आपल्याला, कारण की कधीही पाऊस येते. आणि हे जे तुम्हाला असे मध्ये मध्ये फिरताना दिसतात ना तर ते ढवळे आहेत. तर असं म्हणतात की ते आले की पाऊस येतो असं म्हणतात. तर त्याच्यामुळे जे काही आपलं झालं आहे झोडून एक शेत म्हणजे अर्ध, आता कुठे कुठे भाग आहे तर ते आहे ना ते आपण ठेवलेलं आहे, जेव्हा तयार होईल तेव्हा आपण करू. आणि जे आता चालू आहे ना ते आता होईल, संपेल, त्याच्यानंतर आपण पिशव्या भरणार आहोत आणि आतमध्ये ठेवणार आहोत. आणि उद्या वगैरे उन्हात टाकू, नाही तर आज पण टाकू शकतो, उन्हा ऊन पडलं आहे तर. मेन म्हणजे काढ कापण्यामागचं कारण एवढंच आहे की ना कीड पडले भरपूर, आणि जर आपला ह्या वर्षीचा भात खूप चांगला आहे आपलं, त्याच्यामुळे आपण कापायला घेतलेला आहे. कारण की जर कीड तशीच राहिली ना तर सगळी वाट लागून जाईल आपल्या भाताची, त्याच्यामुळे आपण कापायला घेतलेला आहे. सो एक शेत झाले, अजून दोन शेतं बाकी आहे समोरची, ती आता बघू आज होईल, नाही तर उद्याचा दिवस तर जाणारच आहे. तर आजचा पहिला दिवस आहे. तर चला डायरेक्ट आता जेवण खाऊन डायरेक्ट दुपारी भेटूया. तर ना भयानक ऊन आहे, म्हणजे एवढं ऊन आहे ना काय सांगू शकत नाही. आणि हा जो पिरियड असतो ना मधला, म्हणजे बारा नंतरचं ऊन बेकार असतं, म्हणजे ते अडीच तीन वाजेपर्यंत असतं, त्याच्यानंतर ऊन अगदी ओसरतं. पण आत्ता जे ऊन पडतं ना एवढं भारी, आणि त्याच्यात भात कापणी आहे आणि हाताला सुद्धा खाज वगैरे लागली, पण ठीक आहे, कष्ट आहेत शेवटी. शेवटी काही म्हणजे अशी कुठलीही गोष्ट सहज आपल्याला मिळत नाही, त्यासाठी आपल्याला खूप कष्ट करावे लागतात. आणि ह्या वेळेस खूप छान भात आहे, पोलकाट फार कमी आहे, त्याच्यामुळे सगळे म्हणजे असे खुश आहेत, चांगला आहे भात लोंबीला वगैरे.
तर हे बघा, आपलं मगाचं जे काही भात होतं ना ते आपण इथे टाकलेलं आहे सुकायला. हे बघा, पूर्ण ताडपत्रीवरती सुकतंय पूर्ण भात. आणि हे सुकल्यानंतर आपण वारवायला टाकणार आहोत. जी आपली मशीन आहे ना त्याच्यामध्ये वारवणार आहोत. मी तुम्हाला मशीन पण दाखवते कुठल्या मशीनमध्ये, जी भात भरडायची मशीन असते त्याच्यामध्येच भात आपण वारवायला टाकतो. तरी बघा, तर हा जो इथे भात आहे ना तो पूर्ण आता सुकायला टाकलेला आहे आणि बऱ्यापैकी ऊन आहे, त्याच्यामुळे हा पटकन सुकेल. आजचं आणि उद्याचं जरी ऊन लागलं ना तरी बऱ्यापैकी सुकून जाईल भात. आणि आता एक अडीच एक दीड वाजेपर्यंत आम्ही घरी जाऊ जेवायला आणि त्याच्यानंतर परत येऊ. आणि परत आपलं जिथे बघा काम चालू आहे, अर्धी पट्टी होत आली आहे दुसऱ्या ह्याची, म्हणजे दुसरा जो काही दळा आहे आपला त्याची. सो भयानक ऊन आहे आणि बघू शकताय तुम्ही ताडपत्रीवरती टाकलेला आहे भात. तो पण भात आहे तो आता नंतर थोड्या वेळाने झोडायला घेऊ जेवून येईपर्यंत. पण आधी जेवणाच्या आधी जेवढं काही कापून होईल तेवढं आपण कापून घेणार आहोत, त्याच्यानंतरच मग झोडायला हात लावणार आहोत. तर अशा पद्धतीने आहे ना, पहिलं कसं असायचं, पेंड्या वगैरे लोकं आरामात सुकत ठेवायचे. पेंड पेंडा सुकल्यानंतर म्हणजे भात सुकल्यानंतर बांधायचे, त्यांची पेंडी बांधायचे, त्याच्यानंतर वजा करायचे. वजा म्हणजे काय, तर पाच सहा जशा पेंड्या जा जातील डोक्यावरून तेवढा एक वजा बनवायचे आणि डोक्यावरनं घरात घेऊन जाऊन झोडायचे. पण आता तसं नाही, आता डायरेक्ट शेतातल्या शेतात, कारण की पाऊस पहिल्यासारखा राहिलेला नाही आहे, मधीच येऊन जाऊन असतो, त्याच्यामुळे पटकन लोकं करायला घेतात. आणि भयानक ऊन आहे, सगळेजण भात कापायच्या ह्याच्यात आहेत. तर चला आता डायरेक्ट जेवून खाऊनच भेटू. म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवूया लगेच. बघा काम किती फास्ट आहे बघा, कापल्यानंतर लगेच झोडून झोडून झाल्यानंतर लगेच सुकत टाकलेला आहे भात. तर हे सगळं पटपट पटपट केलेलं आहे पावसाच्या आधी. तर बघा, आणि थोड्या वेळाने मग जरा ऊन ओसरलं की भरण्या भरू आपण. पावसावरती आहे, काळे जर ढग आले तर आपण काही भरणार, म्हणजे आले तर भरायला लगेच घेऊ, जर आले नाही चांगलं ऊन असेल तर तसंच ठेवू. तर चला आता डायरेक्ट शेतात जाऊया, थोडं काम बाकी आहे ते करूया. जेवून झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट दाखवते. तर संध्याकाळ झाली आणि अजून पण आमचं काम चालू आहे. सो दुसरं शेत एकदम कापून झालेलं तुम्ही बघू शकता. फक्त आता जोडायचं काम बाकी आहे आणि कवल कवल जे आहे ते आपल्याला म्हणजे सुकवायला टाकायचं आहे, ते पण काम चालू आहे. सो आता थांबते आणि आता वाजले पण पाच पाच सव्वा पाच झालेले आहेत. तर आता डायरेक्ट उद्या भेटूया. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.